आज शिक्षक दिन. शिक्षक दिनाच्या निमित्ताने त्रिदल सैनिक संघटनेचे कोर कमिटी अध्यक्ष, माजी सैनिक श्री अशोकजी चौधरी सर यांनी जनतेला व प्रशासनाला उद्देशून काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर वस्तुस्थिती काय आहे आणि दाखवलं काय जातं या गोष्टीवरती प्रकाश झोत टाकलेला आहे की कशा प्रकारे सैनिकाला वागणूक मिळते आणि कशा पद्धतीने सैनिकांची फसवणूक केली जाते यावरती टाकलेला प्रकाश झोत.
शिक्षक दिनाचं औचित्य साधून माजी सैनिक परिवार आणि शेतकरी परिवार यांच्याबाबत थोडेसे दोन मुद्दे मांडू इच्छितो आणि या माध्यमातून मांडण्याचं एकमेव कारण म्हणजे गेले 2 महिने आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे साहेब यांच्याशी बोलण्यासाठी मी सातत्याने PA साहेबांना फोन केले आणि कुठलाही फोन नंबर घेतला, मुंडे साहेबांशी बोलायचा प्रयत्न केला तर PA उचलतात. पहिली गोष्ट तर ते उचलतच नाहीत, उचललं तर हे ना ते कारण सांगून टाळतात. मी खूप अतिशय हृदयातून त्यांना माझी विनंती केली. मंत्री महोदय साहेबांना परळीमध्ये भेटलो, बीडमध्ये भेटलो, मंत्रालयामध्ये भेटलो, ते एवढेही बोलले, अरे एक काम आणि इतके सारे सैनिक कशाला आले. परंतु मला मोठ्या खेदाने सांगावंसं वाटतं, त्या भेटीनंतर वर्ष उलटलं परंतु साहेबांना मला फोनवर बोलता आलं नाही. मोठ्या खेदाने सांगावंसं वाटतं, एक देशाचा माजी सैनिक संघटक यांना जर मंत्री महोदयाशी बोलताही येत नाही, बोलूनही देत नाही, ही दुर्दैवी बाब आहे. तर आजच्या या दिनानिमित्त, शिक्षक दिनानिमित्त माध्यमात या ऑनलाईनच्या माध्यमातून मी हा संदेश मुख्यमंत्री साहेबांना देऊ इच्छितो की महोदय, आपली भेट घेणं आमच्यासारख्यांना फार दुरापास्त होऊन बसलेलं आहे. माननीय गडकरी साहेबांनी एकदा बोललो होतं, केटलीपेक्षा चहा गरम का चहापेक्षा केटली गरम हे शोधणं आता खूप अवघड झालं. दुःखाची गोष्ट आहे. 20 वर्षे देशाची सेवा केल्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये मी शिक्षकही राहिलो, हे माझं भाग्य समजतो. मला सेवा करण्याची संधी मिळाली, परंतु सैनिकावर असणारे अन्यायकारक काही, मग त्या पोलीस खात्याच्या असतील, कृषी खात्याच्या असतील, या बाबी मी गेले 27 वर्ष स्वतः अनुभवत आहे. मीही शेतकरी आहे.
आणि त्या सोडवण्यासाठी अधिकारी, पदाधिकारी, प्रशासन यांच्याकडे गेल्यानंतर कोणीच नाकारत नाही, परंतु कोणीच काम करत नाही, असा माझा वैयक्तिक अनुभव आहे आणि माझ्याकडे पुरावे आहेत. एका माजी सैनिकाला घरात घुसून गावगुंडांनी मारलं, व्हिडिओ शूटिंग आहे, कोणी मारलं ते दिसतात, कशाने मारलं ते दिसतात, पण अटक होत नाही, गुन्हा दाखल होतो, चौकशी करत आहोत हा उत्तर. शेतकरी माजी सैनिकाचे शेती पेटवून दिली जाते, FRI होतो, परंतु गुन्हेगार सापडत नाही. एक बॉर्डरवर राहणाऱ्या सैनिकाला च्या समोर जर असं म्हटलं गुन्हेगार महाराष्ट्रामध्ये सापडत नाही, खूप दुःख होतं. तर आम्ही सीमा कशी सांभाळली असेल? दुश्मन कुठून घुसतात, कसे घुसतात, कसे घुसू शकतात, काय करतात, हे आम्हाला कसं उमगलं असेल? त्यांना तुम्ही सांगता की बा शोध चालू आहे, तो जागेवर नाही गुन्हेगार, तो सापडत नाही, शोधणं फार अवघड आहे. फार दुर्दैवाने बोलावं लागतं. आणि म्हणून माझं दोन तीनच मुद्दे आहेत. माजी सैनिकांना शेती दिली, वर्ग 2 मध्ये ठेवली, अहो ती वर्ग 1 मध्ये करा, तो सुधारणा करेल, कसेल, त्याला जर वाटलं दुसरं काही करायचं, तू विकून डेव्हलप करेल, दुसरीकडे घेईल, चांगल्या ठिकाणी घेईल. ती वर्ग 2 मध्ये ठेवली, त्याला काहीच करता येत नाही. दुसरी गोष्ट, 15% आरक्षण गेले 45-50 वर्षापासून आहे, ते वर्ग 3 आणि 2 मध्ये. बाकी राज्यामध्ये अ ब क ड यामध्ये कायद्याच्या चौकटीमध्ये राहून अ ब क ड या चारीही वर्गामध्ये माजी सैनिकांना आरक्षण आहे, महाराष्ट्रात नाही. दुर्दैवाची गोष्ट आहे. माझा अनुभव असा आहे की हे मंडळी काय करताय, प्रशासन एकदा जाहिरात देणार, दोनदा जाहिरात देणार, तिसऱ्या वेळेस माजी सैनिकाच्या कोट्यामध्ये दुसऱ्यालाच भरणार. फार दुर्दैव आहे. म्हणून 15% आरक्षण द्या आणि दिलेलं आहे, परंतु ते अ ब क ड चारही वर्गाला द्या. जो पात्र असेल, जो परीक्षेत पास होईल, जो गुण करील आणि जो सेवा करील, आणि सेवा कशी करायची हे फौजी जास्त सांगण्याची गरज नाही, प्रामाणिकपणे करेल. त्याच पद्धतीने संविधानानुसार बहुमताने पक्ष चालतात, राज्य चालतं, चाललंच पाहिजे.
कायदा समाजासाठी आहे, समाजाच्या उत्थानासाठी आहे. म्हणून बहुमताचा आपण स्वीकार केलेला आहे. मला सांगा, महाराष्ट्राचाच आपण विचार करू, महाराष्ट्रामध्ये सैनिक परिवार लाखोने लाखोने की 80 लाख सैनिक परिवार आहे. आणि मग हे माजी सैनिकाला जर मंत्रा महोदयांना फोनही करता येत नाही तर त्यांनी काय करायचं?